या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापुरातील गोल्डन नगरसेविका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्रीदेवी फुलारे यांच्या भाजपा पक्षप्रवेशानं आता काँग्रेस शहराध्यक्षाच्या प्रभागाला खिंडार पडला. काँग्रेसच्या नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांच्यासह पती जॉन फुलारे आणि विराज फुलारे यांचा पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे आणि भाजपाच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश झाला. या पक्षप्रवेशानंतर श्रीदेवी फुलारे यांनी सोलापूर विमानतळावर मुख्यमंत्री devendrafadnavis यांची देखील भेट घेतली. भाजपामध्ये पक्षप्रवेश केल्यानंतर लगेचच मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेत असताना यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, आमदार देवेंद्र कोठे, भाजपाच्या शहराध्यक्षा रोहिणीताई तडवळकर आदींची यावेळी उपस्थिती होती. आता अचानकच श्रीदेवी फुलारे यांनी काँग्रेसचा हात सोडून कमळ हातात घेतल्यामुळं अनेक चर्चांना उधाण आलंय.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.